शरणपूर रोड, नाशिक, पतंग हॉटेल शेजारील अरविंद चेंबर्स या ठिकाणातील कलासाई पैठणी आणि क्रेव कॉर्नर या दोन दुकानांमध्ये गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानावरील खिडक्यांचे गज वाकवून आत प्रवेश करून 3 लाखांच्या मुद्देमालासह रोकड आणि मोबाईल लंपास केलाय. अश्विनी अमोल शिंदे यांचे कलासाई पैठणी दुकानातून प्युअर सिल्क पैठणीच्या 20,000 रुपये किमतीच्या चार पैठण्या तसेच 5,800 रुपये किमतीच्या पाच साड्या आणि 800 रुपये किमतीच्या 21 सोन्याच्या नथ तसेच काउंटरमधून 48,000 रुपये कॅश आणि दुकानातील वन प्लस 38,000 किमतीचा मोबाईल असा एकूण 2,12,300 रुपयांचा मुद्देमाल चोरांनी चोरून नेलाय. त्याचवेळी शेजारील दुकान क्रीव कॉर्नर दुकानामध्ये देखील चोरट्यांनी खिडकीचे गज वाकवून दुकानातील काजू, ड्रायफ्रूट आणि कोल्ड्रिंक्स असा 15 ते 16 हजार रुपये किमतीचे ड्रायफ्रूट्स आणि काउंटरमधील 17,300 रुपये रोख रक्कम असा एकूण 33,000 रुपये किमतीचा आणि दोन्ही दुकानातील चोरी मिळून 2.75 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. सदर दुकानातील सीसीटीव्ही चोरी करणारे दोन चोर हे स्पष्ट दिसत असून सर्व सीसीटीव्ही फुटेज हे पोलिसांच्या ताब्यात दिले असून तशी तक्रार देखील गंगापूर पोलीस स्टेशन, नाशिक येथे दाखल करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस अधिकारी याचा तपास करताय. Newspolkholसाठी नासीर पठाण, नाशिक.